क्रांती मित्र हो जय भीम जय अशोक जय संविधान जय भारत या भारत देशामध्ये कोणता अवला दिसा देशद्रोही उठतो आणि आमच्या देशाच्या संविधानाच्या विरोधात गरळ ओकतो कोणीही नीच अवला दिसा उठतो आणि आमच्या देशाच्या विरोधात बोलतो कोणीही लुंग्या सुंग्या ऐरा गायरा नतू खैरा देशद्रोही अवलाद आमच्या संविधानाच्या विरोधात बोलतो आमच्या अशोक चक्र तिरंग्या झेंड्याच्या विरोधात बोलतो आमच्या राष्ट्रध्वजाच्या विरोधात बोलतो परंतु या नराधमांची या देशद्रोह्यांची कायद्यानं जीभ छाटल्या जात नाही आणि म्हणून यांची हिंमत वाढते यांच्यावरती कोणत्याही प्रकारची देशद्रोहाची राजद्रोहाची कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही आणि म्हणून ह्या नालायकांची हिंमत वाढायला लागलेली आहे ही, ही, ही। हिंमत होते कशी ह्या नालायकांची संविधान का बदलावे बाप बदलता तसं संविधान बदलणं काही तुम्हाला सोपी गोष्ट वाटली काही लोक बाप बदलतात संविधान खेळ नाही अरे तुम्ही तिकडं तुमच्या बाप बदला आणखी काही बदला आम्हाला काय घेणं देणं परंतु आमच्या देशाच्या संविधानानं तुमचं काय वाकड केलंय संविधान का बदलावे आमच्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजानं अशोक चक्र चिन्हांकित ध्वजानं काय वाकड केलंय तुमचं काय तुम्हाला त्याची अलर्जी आहे तुम्हाला संविधानाची अलर्जी तुम्हाला आमच्या राष्ट्रध्वजाची अलर्जी नकार राहू आमच्या देशात नकार राहू या देशामध्ये नित्य व्हा झा बाहेर उडसूड या देशाची या देशाचा अपमान उडसूड या देशाच्या संविधानाचं अपमान उडसूड या देशाच्या राष्ट्रध्वजाचा अपमान ही अवलाद कायद्यानं ठेसून काढली पाहिजे सरकार काय करते माहित नाही सरकार का त्यांना पाठीशी घालते माहित नाही परंतु या देशातला संविधानवादी राष्ट्रवादी भारतीय नागरिक अशा देशद्रोह्यांना पाठीशी घालणार नाही त्यांना कायद्यानं शिक्षा झालीच पाहिजे अशी पुस्तकं अशी गरळ ओळखण्याची यांची हिम्मत होते कशी पहिला मूळ प्रश्न कारण यांना कायद्याचं भय राहिलेलं नाही यांना माहित आहे आम्ही काही केलं आमचं कोणीही वाकडं करणार नाही माग आमच्या बहुजन प्रजाप्रतिपालक किळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांना गलितच्या भाषाच श्वे देणारा तो कोरटकर का तो नालायक तो सोलापूरकर आकलेचे तारे तोडणारा आमच्या महामानवांबद्दल गरळ ओकतोय तो, तो श्रीपाद छिंदम ही अवलाद कुणाची आमच्या बहुजन प्रजा प्रतिपालक कुवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध बोलणारी ही ही अवलाद कुणाची आहे शिवस्मृतीवरती मुतणार ही अवलाद कोणाची आहे या औलादीला आहे संविधान का बदलावे आम्ही कितीही बोमल्लो आम्ही कितीही ओरडलो आम्ही कितीही काही केलं तरी आमच्या बाजूने न्याय लागणार नाही संविधानवाद्यांच्या बाजून न्याय लागणार नाही कारण हा देश हा देश संविधानवाद्यांना आपल्या हातामध्ये घ्यावा लागणार आहे लोकशाही वाद्यांना हा देश आपल्या हातात घ्यावा लागणार आहे भारतीय नागरिकांना हा देश आपल्या ताब्यात घ्यावा लागणार आहे घ्यावा लागणार रह आहे कारण हा देश आपला आहे राजरोसपणे या देशामध्ये संविधानाची पायबल्ली होत आहे लोकशाहीची हत्या होत आहे भारतीय देशाचा अपमान राज होत आहे आमच्या भारतीय राष्ट्रध्वजाचा अपमान ही नालाय अवलाद करत आहे यांना कायद्याचा जरब बसलाच पाहिजे जय भीम जय भारत जय संविधान प्रिय क्रांती मित्र हो भीमप्यांतहरे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या शक्ती द्या ऊर्जा द्या कमेंट करा लाईक करा शेअर करा